अजित पवारांनी मला कृषिमंत्रीपदाची ऑफर दिली. राज्यभरात कृषिमंत्रीपद चर्चेत असताना छगन भुजबळांचा मोठा दावा. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विधिमंडळात माणिकराव कोकाटे रमी खेळत असल्याचा व्हिडिओ उघड केला होता. त्यानंतर विरोधकांनी कोकाटे यांच्या कृषिमंत्रीपदाचा राजीनामा मागितला होता. आता माणिकराव कोकाटे यांची कृषिमंत्रीपदावरून उचलबांगडी करण्यात आलेली असून त्यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर दत्तात्रय भरणे यांना राज्याचे नवे कृषिमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. एकीकडे माणिकराव कोकाटे यांच्या कृषी खाते राज्यभरात चर्चेत आलेले असताना आता राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मोठा दावा केला आहे. अजित पवारांनी मला कृषिमंत्रीपदाची ऑफर दिली होती. भाजपमध्ये सत्तेत आलो, सोबत आलो, त्यावेळेला कृषिमंत्रीपद घेण्यासाठी आग्रह करण्यात आला. ajitpawar माझ्यासाठी आग्रही होते असं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांनी नाशिक येथे माध्यमांशी संवाद साधताना हा दावा केला आहे. छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा भाजप आणि eknathshinde यांच्यासोबत सरकारमध्ये आलो त्यावेळेस अजितदादांनी अर्थ खाते घेतलं, त्यानंतर बाकीचे खाते माझ्यासमोर ठेवले. तुम्हाला जे खातं पाहिजे ते घ्या असं त्यावेळेस आम्ही चर्चा केली. तेव्हा ajitpawar माझ्याकडे खूप आग्रह केला होता की कृषी खातं चांगलं आहे, हे तुम्ही घ्या असं त्यांनी दावा केलेला आहे.
गेलं पाहिजे. आता माझं काय, माझं तर अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य मुंबईमध्ये गेलं. मुंबई महापौर, आमदार आणि आमदार आहे. माझी शेतीवाडी आहे, मी शेतीवाडी करतो. जवळजवळ वडिलांची पण आमची होती, आतासुद्धा जे आहे सत्तरपासून मी काही शेती घेतल्या ते करतो. पण तरीसुद्धा ती माहिती, हां, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी नेहमी त्यांच्या पाठीमागे उभा राहतो आणि ते राहिलं पाहिजे, प्रत्येकाने राहिलं पाहिजे. पण खातं सांभाळताना त्याची बारीक सारीक माहिती असलेली माणसं ग्रामीण भागात आपल्याला नेते जास्त सापडू शकतात, ती जास्त न्याय देऊ शकतात. असं नाही की मी सांभाळू शकत नाही, पण ते जास्त न्याय देऊ शकतील असं माझं म्हणणं आहे. पण ठीक आहे ना, भरणे मामा सुद्धा ग्रामीण भागातले आहेत, त्यामुळे मला असं वाटतं काही अडचण येण्याची गरज नाही. तसं प्रत्येक खातं हे महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला मला हे खातं मिळालं, कुठलं अन्न पुरवठा वगैरे संरक्षण, त्यावेळेस तुम्ही मीडियाने हे सांगितलं, बघा भुजबळांची अवनती झाली, त्यांना हे खातं मिळालं, त्यांना खालचं खातं मिळालं. पण मला समाधान आहे की चोपन्न हजार दुकानांच्या माध्यमातून आज साडेसात आठ कोटी लोकांना व्यवस्थित धान्य पुरवतो आपण. आणि विशेषतः करोना काळात सुद्धा ज्या वेळेला सगळं काही बंद होतं फक्त पोलीस हॉस्पिटल चालू होते. त्या तिसरं आणखीन एक डिपार्टमेंट चालू होतं, ते म्हणजे अन्न नागरिक पुरवठा खातं, म्हणजे माझं. आणि तुम्हाला माहिती आहे की इथे सात आठ लोक बसलेले, मुंबईत सात आठ लोक बसलेले आणि प्रत्येक तालुक्यात खेड्यात असलेल्या अडचणी सोडवत सोडवत सगळीकडे आम्ही अन्नधान्याचा पुरवठा केला. मोदी साहेबांनी डबल तांदूळ दिले, तोही पुरवठा केला. अर्थात ते सगळं श्रेय जे आमचे जसं अधिकारी आणि कार्यकर्ते कार्यकर्ते सगळ्यांनाच आहे, त्याप्रमाणे ते आमचे जे हमाल मापाडी बंधू आहेत, ते जे लोडिंग अनलोडिंग करतात, ड्रायव्हर्स आहेत, दुकानदार आहेत, त्या सगळ्यांना ते श्रेय जातं. आणि कुठेही तक्रार आली नाही, सगळीकडे जे आहे. आणि त्याला समाधान वाटलं की अरे ह्या एवढ्या मोठ्या संकटामध्ये आपण राज्याची लोकांची सेवा करू शकलो, हेच तर याच्यासाठी सर आपल्याला मंत्री व्हायचं आहे. तर प्रत्येक खातं हे चांगलं आहे, तुम्ही त्या खात्यामध्ये कसं काम करता हे महत्त्वाचं.
Bureau report, S B N Marathi.